नमस्कार, मी आदित्य घोडके. नुकतीच माझी छत्रपती संभाजीनगरच्या यिन जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. यिन राज्य अधिवेशन चार फेब्रुवारीपासून यशवंतराव चव्हाण सभागृहात पार पडणार आहे. त्याकरिता मी पात्र ठरलो आहे. त्यासाठी मी सकाळ माध्यम समूहाचं खूप खूप आभार मानतो. तसेच यिनचे जे काही सहा मूलतत्व आहेत, त्या सहा मूलतत्वांच्या आधारावर शैक्षणिक सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून मी पूर्णपणे या यिनच्या प्लॅटफॉर्मवर वर्षभर सक्रिय राहीन अशी आपल्याला शब्द देतो आणि छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा कार्यकारिणीत निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. नमस्कार, मी आदित्य घोडके. नुकतीच माझी छत्रपती संभाजीनगरच्या यिन जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. यिन राज्य अधिवेशन चार फेब्रुवारीपासून.